स्थान आहे आणि आपल्या मनामध्ये जर असा उद्देश झाला की मला स्थान वंदन करण्यासाठी जायचं, तर स्थान तुमच्या जवळ येत नाही, तर स्थान वंदन करण्यासाठी तुम्हाला त्या स्थानापर्यंत जावं लागतं. तुम्हाला जर समजा एखाद्या अधिकरणांना दंडवत जर करायचं आहे तर बहुतांशी अधिकरणापर्यंत तुम्हाला तिथे जावं लागतं. पण माझ्या साधनदात्या सर्वज्ञ ही एक महत्वाची विलक्षणता आपल्याला पाहायला मिळते, ही एक महत्वाची आपल्याला पाहायला मिळते की सर्वज्ञ श्री स्वामी अर्थवंत जीवासाठी वाडोवाडी जाऊन काय केलेलं आहे, त्या जीवाचा ज्या पद्धतीचा अधिकार असेल त्याला त्याचं दान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ते पुरवलेलं आहे. आणि म्हणून अवतारांच्या त्या पंचप्रश्नांच्या विचाराने जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्याला अधिक जवळचे वाटतात, अधिक आपल्याला जवळचे वाटतात. कारण जी ब्रह्मविद्या आपण ज्या ब्रह्मविद्येच्या आधाराने ईश्वर तत्वाला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, जे काही अनादीचे पदार्थ सांगितलेले आहेत या अनादीच्या पदार्थांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो, ती ब्रह्मविद्या सुद्धा आम्हाला सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी सांगितलेली आहे. या कलियुगामधला जो काही आचार धर्म आहे, की सूत्रपाठामध्ये पंडित केशरीनाथ व्यासांनी या सूत्र पाठाची या सूत्राची काही वर्गवारी केलेली आपल्याला पाहायला मिळते की आचार प्रकरणातील सूत्र, आचाराचे सूत्र, आचारामध्ये विचाराचे सूत्र, विचारामध्ये. आणि जेव्हा आम्ही आचार फुल आम्ही जेव्हा पाहतो तर कलियुगातल्या या असंनिधान धर्मामध्ये इथल्या साधकांना कशा पद्धतीने विधीचं पालन करता आलं पाहिजे आणि म्हणून त्या ब्रह्मविद्येमध्ये आचार जर कोणी जर सांगितला जर असेल तर तो सर्वज्ञ चक्रधर स्वामी सांगितलेला तो आपल्याला पाहायला मिळतो. एवढंच नव्हे तर असन्निधान धर्म जिज्ञासा, स्वामींना आता उत्तराखंडे जाण्याची प्रवृत्ती आहे आणि स्वामी भक्तजनांना आता सांगतात की असन्निधान धर्म जिज्ञासा. आणि हा असन्निधान धर्म सांगताना असन्निधानातली जी पर स्वामींनी विहित केली की जिला आम्ही अस्थिपदी म्हणतो, ती अस्थिपदी सुद्धा साधन दाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी ती आपल्याला सांगितलेली आहे.
जसं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात की सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. अगदी त्याच पद्धतीने आमचे सर्वज्ञ चक्रधर स्वामी सुद्धा इथे सांगतात की जो कोणी मला शरण येईल, जो कोणी मी सांगितलेल्या परीचं पालन करण्याचा प्रयत्न करेल, आचरण करण्याचा प्रयत्न करेल, त्या जीवाचा मी काय, त्या जीवाचा उद्धार करेल. इतर अवतारांच्या तुलनेमध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जीवोद्धरणाच्या संबंधाने ज्या वेळेला आपण चिंतन पाहतो की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना जीवोद्धरणाचा हा जो काही लढवाळ आपल्याला पाहायला मिळतो हा किती मोठा आहे. दोन्ही आमच्या चरित्रावर पाहायला मिळतं. आचार्य श्री नागदेवाचार्य खडकलीला त्यांचं अनुसरण झालं आणि त्यानंतर आचार्य श्री नागदेवाचार्यांना एकूण 3.5 वर्षाचं सन्निधान आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं लाभलं. आचार्य श्री नागदेवाचार्य पूर्वाश्रमीचं जर त्यांचं जीवन चरित्र बघितलं तर वाचताना आपल्याला थरकाप उत्पन्न होतो अशा प्रकारचं भयानक असलेलं त्यांचं ते पूर्वचरित्र. आणि ज्या वेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सन्निधानामध्ये जेव्हा ते येतात, अवघ्या 3.5 वर्षामध्ये आचार्य श्री नागदेवाचार्यांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी घडवून वळवून त्यांना योग्य केलेलं आहे. त्यांच्यातला नाग बाजूला काढला आणि फक्त देव त्यांच्यातला शिल्लक ठेवला. परत त्यांची जडणघडण करण्याची पद्धत आमच्या स्वामींना आता आचार्य श्री नागदेवाचार्यांना घडवून त्यांना योग्य करायचं आहे. जीवाकडे स्वामी पाहतात की या जीवाने असे काही कर्म जोडून ठेवलेले आहेत की त्या कर्माचा भोग भोगण्यासाठी त्याचे अनंत जन्म त्याच्यामध्ये जाणार. एखाद्या श्वानाचा हजार जन्म अशा पद्धतीचे कर्म या जीवाने ठेवलेले आहेत. तर नुसतं त्या एखाद्या श्वानासाठी, एखाद्या पक्षीसाठी जर त्याचे हजार असतील, तर त्या जीवाचा उद्धार कशा पद्धतीने, ही आमच्या सर्व स्वामी परिपूर्णता आम्हाला पाहायला. इतर अवतारांचं जीवाला देणं आहे तर त्याला काही मर्यादा. अगदी साधं तुम्हाला उदाहरण समजून असेल तर आपल्याला की इतर अवतार जीवाला देण्याच्या आधी जीवाची योग्यता तपास. जर खरोखर जीव त्या योग्य जर असेल तर ते आपलं दान त्या जीवाला तिथे देतात. आणि जर समजा तो जर जीव जर त्या पात्रतेला जर पोहोचत नसेल, त्याची पात्रता जर कुठे जर कमी जर पडत असेल, तर मग मात्र त्याला काही वेळासाठी त्याला बाजूला जेव्हा त्याचा अधिकार घडेल त्यावेळेला इतर अवतार त्याला त्याचं दान. आमच्या सर्व प्रभूंचं मात्र तसं नाही की जसं की तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये कामासाठी जावं आणि त्यांनी तुम्हाला डॉक्युमेंट मागावे, तुमची पात्रता आहे आणि त्या पात्रतेमध्ये तुमची एखादी डिग्री कमी पडते. एखादी कंपनी तुम्हाला सांगितलं की डिग्री नाही, तुम्ही ती डिग्री पहिल्यांदा करा, नंतर तुम्हाला आम्ही आमच्या कंपनीमध्ये काय करतो की काम देतो. अशी एक कंपनी आहे, त्या कंपनीने सुद्धा या व्यक्तीचं डॉक्युमेंट सगळे बघितले, याच्यामध्ये डिग्री कमी पडते, त्या कंपनीने सांगितलं काळजी करू नका, तुम्हाला आम्ही काम देतो, तुम्ही काम ची अपूर्ण डिग्री परिपूर्ण पूर्ण करा आणि ती डिग्री जर तुमची पूर्ण झाली की मग ज्या क्षमतेने तुम्हाला आम्ही नोकरी दिली पाहिजे त्या क्षमतेने परिपूर्णपणे तुम्हाला आम्ही येथे नोकरी देतो. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर सुद्धा ते तशाच पद्धतीचं आहे. एखाद्या जीवाचा जर कुठे जर अधिकार जर कमी जर पडत असेल तर स्वामी स्वतःच्या प्रयत्नाने त्या जीवाचा अधिकार घडवतात. भावभीती भीती दरिद्र कुठे भुजभीती उंच असती ते समस्थळे करभीती अवघ्या साडे घडवायचं आहे. आणि कशा पद्धतीने ज्या वेळेला डोमे त्या वेळेला नागदेवाचार्य कशा पद्धतीने स्वामींनी घडवलेला आहे, जेही असंख्य त्यांचे जे कर्म आहेत त्या कर्मांचे डोंगर अनाधिकार जे त्यांनी जोडून ठेवलेले आहेत ते कशा पद्धतीने स्वामींनी स्वतःच्या प्रयत्नाने ते नासलेले आहेत आणि अगदी त्यांना घडवून घडवून त्यांना पूर्णपणे योग्य तेथे बनवलेला आहे. ही जी किमया आहे तर ही किमया फक्त उभय दृश्य अवताराच्या ठिकाणी आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या फक्त सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या ठिकाणी पाहायला, इतर अवताराच्या ठिकाणी असेल थोडीफार, परंतु एवढी परिपूर्णता ती आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून या कलियुगामध्ये विचार करत असताना असंविधान धर्माचा विचार करतो त्यावेळेला साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे आपल्याला अधिक जवळचे वाटतात.
कारण परी त्यांनी सांगितले, यासोबतच उद्धार करणारा अवतार आहे. ब्रह्मविद्येचं निरूपण सुद्धा त्या अवताराने केलेलं आहे. आणि या अवताराची आणखी जर परिपूर्णता जर पाहायची तर सप्त विशेष जे सांगितले जातात आमच्या ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये, हे हेर अवतारांपेक्षा आमच्या चक्रधर स्वामींची असलेली विशेषता, तर एकूण 7 विशेष त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आणि या 7 विशेषणातून हेर अवतारापेक्षा चक्रधर स्वामी किती वेगळे आहेत हे सप्त विशेषाच्या माध्यमातून सांगितलं जातं. परंतु चरित्राच्या दृष्टीने जर आपण जर थोडंसं केलं तर आपल्याला लक्षात येतं की आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी नसुद्धा फक्त सांगितलं नाही, तर आधी आचरले आणि मग सांगितले. प्रत्यक्ष कृती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी काय केली, आचरणात ती आणलेली आहे, ती अंमलात आणलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी जीवाला तो आचार सांगितला, त्यानंतर जीवाला त्याचे निरूपण केलं. ही आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची सगळ्यात महत्वाची विलक्षणता पाहायला मिळते. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार कुठे झाला बरं? भडोच नगरीमध्ये झाला. भडोच नगरीचा जर त्या कालखंडातला जर इतिहास आपण जर बघितला तर अत्यंत वैभवशाली असलेली ही भडोच नगरी, की ज्या नगरीमध्ये सर्व काही सुद्धा आहे, त्या नगरीमध्ये कुठली भीती नाही. परकीय शत्रूंनी आक्रमण जरी झालं पण भडोच नगरी मात्र त्या परकीयांच्या आक्रमणात सुरक्षित राहील अशा प्रकारची तजवीज केलेली. आणि शिवाय प्रधान पुत्र असलेले आमचे हरिपाळ देव, परंतु ज्या वेळेला त्या हरिपाळ देवांच्या शरीरामध्ये परमेश्वर अवताराने ज्या अवतार धारण केला त्याच वेळेला, कारण परमेश्वर अवताराची एक विशेषता आहे की मला कुठे अवतार धारण करायचा आणि अवतार धारण करून मला नेमकं काय कार्य करायचं हे अवतार धारण करण्याच्या आधी परमेश्वराचं सगळं सुनिश्चित झालेलं असतं. आपलं वेगळं असतं. आपला जन्म होतो आपल्याला कळत नाही, जसं आपलं वय वाढतं तसं आपल्या बुद्धीमध्ये आपली बुद्धिमत्ता वाढत जाते आणि मग वयाच्या 17व्या 18व्या वर्षी आपल्याला कळतं की माझ्या जीवनामध्ये काय केलं पाहिजे किंवा काय मी केलं नाही पाहिजे. परमेश्वर अवताराचं तसं नाही.
अवतार धारण करण्याच्या आधी कोणाच्या पोटी अवतार धारण करायचा, कुठे अवतार धारण करायचा, अवतार धारण केल्यानंतर परशक्तीचा स्वीकार करायचा आहे की अवरशक्तीचा स्वीकार करायचा आहे, किंवा पर आच्छातून अवरशक्ती स्वीकारायची की अवर आच्छातून परशक्ती स्वीकारायची, किंवा मग उभय दृष्ट्याने तो अवतार स्वीकार करायचा, हे सर्व देहावर ईश्वराने अवतार धारण केला आणि लागलेच त्या वैभवाचा काम आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तो केलेला. आचार्य पहिलं स्वामींनी सांगितलं की तुम्हाला जर परमेश्वर प्राप्त करायचा असेल तर स्वदेश संबंधी यांचा तुम्हाला त्याग करणं गरजेचं आहे. एवढं बारकाईने सांगितलं की दुरूनही अंतःकरण नाटवा असं आमचे भाष्यकार म्हणतात की दुरून सुद्धा अंतःकरणामध्ये आपल्याला त्यांची आठवण आपल्याला करायची नाही. कारण भाष्यकारांना माहिती की येणारं जे काही 21सावं शतक आहे, या 21व्या शतकामध्ये आणखी काय काय तिथे होणार आहे. तुम्ही म्हणता की घरात त्याग केला, नातेसंबंधांचा त्याग केला, तर रोज जर आम्ही जर संध्याकाळी फोनवर जर बोलत असलो तर त्याला त्याग कसं म्हणता येईल? असं घडतं का? जेवण झालं का? काय केलं होतं स्वयंपाक? शेतामध्ये सगळं बरं आहे ना? सगळं व्यवस्थित आहे ना? आपण राहतो ते संबंधियांचा त्याग करून कोण संबंधियांकडे, आणि तिकडून की पिंट्या आज थोडासा घसरला, त्याला लागलं, इकडं मात्र नाही. कधी जावं त्या पिंट्याला, कधी एका ठिकाणी आपण भेट देतो, या आमच्या भाषेत. आणि म्हणून या सूत्रावर तो भाष्य करताना त्यांनी सांगितलं की कोणी अंतकरणी नाट दुरून सुद्धा त्यांची आठवण करायची नाही, आठवण सुद्धा आमच्या सर्वज्ञ या आणि एकांतात स्वामी तर स्वतंत्र विषय आहे की या एकांकाच्या कालखंडामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी साधकासाठी फक्त नित्यविधी सांगितला नाही, जर थोडस जर आपण सूक्ष्म दृष्टीने जर याचा जर आपण अवलोकन जर केलं, नित्यविधीमध्ये जेही स्वामींनी सांगितलेलं आहे, अटन, विजन, भिक्षा, भोजन, स्मरण, निद्रा, प्रसाद, सेवा, या सगळ्यांचा अवलंब सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी सुद्धा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही म्हणाल की कसं नित्यविधीमध्ये स्वामी पहिल्यांदा सांगितलं अटन. स्वामींचा जर एकांत कालखंड आपण जर बघितलं आणि या महाराष्ट्रात बघितलं, आपल्याला अटन करायला सांगितलं देवासाठी आणि स्वामींनी सुद्धा अटन केलं ते म्हणजे फक्त जीवाला त्याचा अधिकार पुरवण्यासाठी. या एक एक जीवासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तेथे जात आहेत. स्वामी कुठे गेले? स्वामी भंडाऱ्याला गेले. चरित्रामध्ये आम्हाला प्रथम दर्शनी तरी फक्त निळभट्ट भांडारेकर आम्हाला पाहायला मिळतात. त्या जीवासाठी स्वामी भंडाऱ्याला जातात, एवढ्या लांब तेथे स्वामी जातात आणि भांडारेकरांचा जो काही योग आहे तो तिथे पुरवतात. अटन आमच्या स्वामींनी सुद्धा केलेला आहे. आणि या एकांकीच्या कालखंडाचा अटनाचा जर विचार केला तर चरित्रामध्ये की स्वामींची प्रवृत्ती अशा पद्धतीची आहे, सुनिश्चित काहीच नाही की मला त्या गावाला जायचं, मला त्या रस्त्याने जायचं, जोही रस्ता दिसेल त्या रस्त्याने आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चालले. रस्त्याने चालत असताना आमच्या सर्वज्ञांच्या श्रीमूर्तीला, त्या वस्त्राला, केश कणपाला काही काटे रुततायत, स्वामी तेथेच थांबतायत. जोपर्यंत कोणी काढत नाही किंवा जोपर्यंत हवेच्या झुळकीने जोपर्यंत ते निघत नाही तोपर्यंत मात्र स्वामी ते निघत नाही. जीवाला स्वामींनी ते खूप सांगितलं, परंतु या एकांकीच्या काळामध्ये जीवांचा उद्धार करण्यासाठी स्वामी अटन रूपी असलेलं जे परिभ्रमण केलं ते मात्र फार परिभ्रमण केलेलं आहे. स्वामींनी विजन सुद्धा केलं. असं स्वामींनी आपल्याला आचार नित्य विधी विजन केलं पाहिजे. विजन करणं म्हणजे एकांतात बसून त्या परमेश्वराला तिथे आठवत, कारण घरात बसून परमेश्वर आठवले जाऊ हे आपल्या स्थळामध्ये स्वामी साकायचं नागदेवाच्या साकायचं म्हणतात की गृहस्मरणाचे कोणी जर म्हणत असेल की घरी बसून मी देवाला अत्यंत चांगल्या पद्धतीने मी आठवू शकतो, तर आठवल्या जाऊ शकतो. आणि म्हणून नित्यविधीमध्ये स्वामींनी सुद्धा विजन सांगितलं. आणि आमच्या स्वामींचा विजनाचा जर कालखंड आपण एका बघितला तर 12-12 वर्षाचा हा सगळा कालखंड बघितला. कालबर्डेच्या डोंगरामध्ये 12 वर्ष मौन धारण करून स्वामी थांबले. एक प्रकारे स्वामींचा सुद्धा हा एक प्रकारचा विजनाचा असलेला काळ. स्वामी 12 वर्ष तिथे थांबले. आणि आता स्मरण करण्यासाठी 15 वेळ झाली का आपली? वेळ संपली असेल. आम्ही तासभर सुद्धा चांगल्या पद्धतीने विजन शकत नाही. आपल्या अमरावती जिल्ह्याचे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय खासदार बळवंत भाऊ वानखेडे यांचं आगमन झालेले. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू.